गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, आज खूप दिवसानंतर मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करत आहे. आता हा व्हिडिओ कुठला आहे ते तुम्हाला व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून लक्षात आलंच असेल. तर हा व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवशीचा. तर प्रत्येकानेच हरतालिकेचं व्रत वगैरे खूप छान पद्धतीने केलं असेल, उपवास वगैरे ठेवलेला असेल, पूजा वगैरे पण केलेली असेल. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी थोडासा लेट पोस्ट करत आहे, दोन ते तीन दिवस लेट. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहेच. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सकाळची वेळ आहे, माझा तर आज उपवास होता. वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ना ते पण सध्याला माझं चालू आहे, पण आता दोन्हीपैकी आपल्याला एकच उपवास पकडता येणार होता, तर मी हरतालिकेचा पकडलेला आहे, कारण वर्षातून एकदाच येतो आणि हा उपवास तर काय संध्याकाळी सोडत नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि हरताली सॉरी आपला वैभवलक्ष्मीचा जो असतो ना तो आपण संध्याकाळी जेवण वगैरे करून सोडतो. तर आता इथे मी सकाळच्या वेळेस काय करत होते की जे बेसन पीठ वगैरे होतं ना त्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे कट करून टाकलेलं, मीठ, मिरची, मसाला वगैरे आणि त्याचे थालीपीठ बनवत आहे. आज सकाळी राजवीरला शाळा होती, तो पावणे सातलाच गेला, त्याच्यासाठीच मी हे पीठ बनवलेलं होतं. तर ते शिल्लक होतं, बनवताना थोडं जास्त बनवलं होतं, तर त्यापासूनच सर्वांसाठी ना थालीपीठ वगैरे बनवले. आणि त्यानंतर इथे माझ्यासाठी ना मी चहा वगैरे पण बनवून घेतलेला आहे. घरातला झाडू पोछा वगैरे सर्व काही मी आवरून घेतलं होतं. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, तुळशीची पूजा पण मी करून घेतली आणि सोबत माझा चहा आणि ह्यांच्यासाठी माऊसाठी जी बेसन पिठाची पोळी आहे किंवा थालीपीठ जे आहे ते मी बनवत आहे. तर माऊची पण तयारी करून घेतलेली आहे, कारण ती जाणार आहे आता ट्युशनला. तिला मी जेवण करण्यासाठी दिलं आणि त्यानंतर माझा चहा वगैरे घेतला. आता मी बसलेले आहे देवपूजा करण्यासाठी. तर सुरुवातीला मी जे देवघर आहे ना ते पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे आणि मावशी प पाहू शकतात पूर्ण तयारी झालेली आहे. आता ती निघालेली आहे ट्युशनला जाण्यासाठी, तिचे पप्पा सोडतील तिला जाताना. तर देवघर वगैरे सर्व मी क्लीन करून घेतलं, स्वच्छ केलं आणि त्यानंतर मूर्त्या पण ज्या आहेत ना त्या पूर्ण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून वगैरे काढल्या आणि आता मंदिरामध्ये ना त्यांची छान अशी स्थापना वगैरे करून घेतलेली आहे. त्याचबरोबर फुले वगैरे आणलेली होती खूप सारी, तर देवघरामध्ये छान अशी फुलं पण मी वाहून घेतलेली आहेत. देवघरामध्ये जो कपडा अंथरलेला आहे ना तो आहे रेड कलरचा आणि त्यावरती रेड कलरचीच फुलं वाहिली की पूर्ण देवघर जे आहे ना रेड कलरचंच दिसून येतं. तर आता ही सकाळची देवपूजा जी आहे आपली डेलीची ती मी करून घेतली. हरतालिकेची जी पूजा आहे ती मी थोड्या उशिरा मांडणार आहे.
देवपूजा वगैरे झाली आणि आज हरतालिका होती म्हणून म्हटलं की चला आपण दरवाजाच्या बाहेर पण हरतालिकेची जी रांगोळी आहे ना तर ती काढूया. तर इथे मी छोटंसं कमळाचं फूल वगैरे काढलं रांगोळीमधून आणि वरती शिवलिंग जे आहे ना ते तयार केलेलं आहे. सोबतच थोडेसे झेंडूचे फुलं वगैरे याने सजवलेलं आहे. घरातील राहिलेलं बाकीचं सर्व काही काम जे होतं ते मी आवरून घेतलं आणि त्यानंतर आलेले आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर दोन जणांचा स्वयंपाक मला आज बनवायचा होता, कारण माझा तर उपवास होता. तर वाटाणा आणि शेवग्याची शेंग जी आहे ना त्याची मिक्स भाजी इथे मी बनवली होती. रेसिपी डिटेलमध्ये नाही शेअर केली कारण थोडासा उशीर पण झालेला होता. मला हे सर्व काम आवरून माऊला घेण्यासाठी जायचं होतं ट्युशनमध्ये, तर मग मी पटपट स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेला आहे. आणि सोबतच यासोबत खाण्यासाठी बनवलेली होती चपाती. तर शेवग्याची शेंग वाटाणाची मिक्स भाजी आणि चपाती असा साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. सोबतच दही वगैरे असतं तर मग एक भाजी असली तरी होऊन जातं. सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाल्यानंतर मी इथे माऊला घेण्यासाठी निघालेले आहे आणि तिथे जवळच महादेवाचं मंदिर पण आहे, तर रोज तिथे मी पाणी चढवायला पण जाते. तर बऱ्याच बायकांना आज महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पण हरतालिकेची पूजा वगैरे करतात, तर त्याच सर्वांनी इथे पूजा वगैरे पण केलेली होती. त्यामुळे मंदिरामध्ये पण थोडीफार गर्दी होती, पण माझं दर्शन वगैरे छान असं झालं. मंदिरामध्ये दर्शन करून झाल्यानंतर माऊला घेऊन मी आले होते घरी आणि त्यानंतर मग हरतालिकेची पूजेची सर्व काही तयारी मी करून घेतली.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर जस्ट मी आता झालेले आहे रेडी आणि आता जाणार आहे पूजा वगैरे करण्यासाठी. सकाळी मी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे करून घेऊन आलेले आहे. आता जी वाळू असते ना त्यापासून मी शिवलिंग वगैरे तयार करणार आहे. तर त्याची पूजा वगैरे केली जाते हरतालिकेच्या दिवशी आज आमच्यामध्ये. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हरतालिका म्हटलं की बरेच लोक ना आजच्या दिवशी ग्रीन कलर पण घालतात. मी पण ही जी साडी आहे ना ग्रीन कलरचीच घेतलेली आहे. तर ही अशी आहे साडी. तर आता उशीर झालेला आहे, पटकन मी पूजा वगैरे ठेवून घेते आणि कशा पद्धतीने मी पूजा वगैरे करणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
माऊला घेऊन आल्यानंतर तिला जेवण वगैरे दिलं आणि त्यानंतर इथे मी माझी हरतालिकेची जी पूजा आहे ना तर ती करण्यासाठी बसलेली आहे. तर कुठलीही पूजा असू द्या, जेव्हा आपल्याला ती एका जागेवर बसून निवांतपणे करायची असते ना तर तेव्हा काय करायचं, आपल्याला पूजेसाठी जेवढं काही साहित्य हवं आहे ना तर ते सर्व अगोदर ना एका जागेवरती जमा करून ठेवायचं. म्हणजे चालू पूजेमध्ये आपल्याला तीनदा तीनदा उठायची गरज पडत नाही. तर जे काही साहित्य मला पूजेसाठी हवं आहे ते सर्व मी इथे एका जागेवर जमा करून ठेवले, ज्यामध्ये फुलं वगैरे आहेत, सोबतच जे काही आपल्याला खारी खोबरं सुपारी ओटीचं सामान जे काही लागणार आहे ते सर्व मी जमा केले. सोबतच जी ओलसर वाळू असते त्यापासून आमच्यामध्ये शिवलिंग बनवलं जातं, तर ती माती पण हे घेऊन आलेले होते, तर त्यापासूनच मी आता शिवलिंग बनवणार आहे. माझ्याकडे महादेव, पार्वती आणि गणपती बाप्पा यांचा फोटो होता, तर तो पण मी पूजेमध्ये ठेवलेला आहे. जर असेल तर ठेवा, नाही ठेवला नसल्या तर चा तरीही चालतं. मी मध्यंतरी ना शिवलीला अमृत पारायण केलेलं होतं, तर तेव्हा हा फोटो विकत घेतलेला होता, तर तोच मी पूजेमध्ये ठेवलेला आहे. आता ही जी वाळू आहे ना त्यापासून मी इथे शिवलिंग बनवून घेतले. सोबतच बनवलेले आहेत पाच महादेवाचे लिंग आणि एक ऋषी बनवला जातो. तर त्याच पद्धतीने जसं मी लहानपणापासून पाहत आले गावाला बनवलं जातं, तर त्याच पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे. आपल्याला जमेल तसं बनवायचं. आता महादेवाच्या पिंडीचा जो आकार आहे जसा मला जमला तसा मी इथे बनवलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला हळदी कुंकू वगैरे सर्व काही जे आहे ना वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे बनवून झालेलं आहे. तर इथे कापसाची वस्त्र वगैरे बनवलेली होती मी, तर ती जे लिंग जे आहेत ना त्यावरती ठेवून घेतले. सोबत कापसाची माळ पण बनवलेली आहे. तर या माळेला आपल्याला थोडंसं हळदी आणि कुंकू आणि थोडासा ओलसर पाण्याचा हात लावून बनवायची असते, तर ती पण मी वाहून घेतली. सोबतच आता इथे सिटीच्या ठिकाणी तुम्हाला असे पानांचे गुच्छ भेटून जातील. पहा, गावाकडे तर आपण खूप सारे झाडं असतात लावलेले, तर प्रत्येकाचे थोड्याशा छोट्या छोट्या फांद्या वगैरे तोडून आणतो, पानं तोडून आणतो आणि वाहतो. पण इथे अशा पद्धतीने गुच्छ भेटतो. सध्याला आता हा या गुच्छाची जी किंमत आहे ना तीस रुपये होती मार्केटमध्ये, एरवी दहा रुपयाला म्हटलं तरी मिळून जातो, पण सणासुदीला ना थोडासा महाग मिळतं. तर त्यामध्ये खूप साऱ्या झाडांची पानं वगैरे असतात, तुळस, दुर्वा वगैरे सर्व काही असतं. आणि त्यानंतर इथे मी छोटासा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हे पण आपल्याला सर्व काही ओटीचं सामान द्या म्हटलं की रेडीमेड मिळून जातं. तर सर्व साहित्य मी एकाच ठिकाणामधून घेतलेलं होतं. नुसतं हरतालिकेच्या पूजेचं साहित्य द्या म्हटलं की ते आपोआप देव सर्व साहित्य जे आहे ना ते आपल्याला देतात. तर खोबरं फक्त मी घरचं यूज केलं आहे, बाकीचं सर्व विकत घेतलेलं आहे. त्यानंतर बेलपत्र घेतलेलं आहे. आता प्रत्येक ठिकाणी मी बेलपत्र वगैरे छान असं वाहून घेतले. आणि त्यानंतर हा जो पाण्याचा गुच्छ जो आहे ना तर त्यातली जेवढी पानं मला ह हवी आहेत ना प्रत्येक झाडा झाडाची, तर ती मी स काढून घेतली, बाकीची साईडला ठेवलेली आहेत. आणि तुळशीचे पानं वगैरे दुर्वा सर्व काही वाहून घेतले. त्यानंतर हार घेतलेला आहे, महादेवाचा फोटो ठेवलेला आहे, तर तिथे मी हार वगैरे अर्पण केला आहे. आणि काकडी सोबतच मकाचं कणीस पण आज ठेवलं जातं, भेंडी ठेवली जाते, पण माझ्याकडे काय ते अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी नाही ठेवलं. गवारची शेंग पण ठेवली जाते, तर ती माझ्याकडे होती, तर मग मी ती ठेवलेली आहे. आणि छान अशी माझी हरतालिकेची जी पूजा आहे ना ठेवून झालेली आहे. सोबतच मी थोडी धूप वगैरे पण केली. तर तुम्ही कशा पद्धतीने हरतालिकेचं पूजन वगैरे करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी जी पूजा आहे ती मी कशा पद्धतीने ठेवली ती तर तुम्ही पाहिली असेलच. बऱ्याच ठिकाणी ना पाच विड्याचे पानं ठेवले जातात म्हटले म्हणजे खाऊचे पानं, आणि त्यावरती पाच ठिकाणी पाच हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं वगैरे असंही ठेवलं जातं. तर प्रत्येक भागात पद्धती वेगळी असू शकते. आमच्या तिथे पण गावाला शक्यतो ना पाच पानावरती सर्व ठेवतात, पण मला काय तेवढी अवेलेबल नव्हती माझ्याकडे, म्हणून मग मी एकाच पानावरती ठेवलेली आहे. चला, माझी पूजा वगैरे झाली, आता दर्शन वगैरे करून घेते. माता पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं हे व्रत केलं होतं. त्यांनी जंगलामध्ये राहून उपाशी तापाशी राहून हे व्रत केलेलं होतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हे व्रत करत असताना स्त्रिया पाणी पण नाही पित, पण आमच्यामध्ये साबुदाणा खिचडी वगैरे खाल्ली तर चालते. फक्त हे जे व्रत आहे ते त्या दिवशी न सोडता त्याचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो.
तर हरतालिकेची पूजा वगैरे सर्व काही माझं करून झालेलं आहे आणि आता दुपारचं टायमिंग झालेलं आहे, तर मी निघालेलं आहे फ्रायडे मार्केटमध्ये. शुक्रवारी आमच्या तिथं खूप मोठा बाजार असतो. खरं तर आता खूप लेट झालेलं आहे मला मार्केटला जायला. उद्या गणपती बसणार आहेत आणि त्याच्यासाठी थोडंफार जे साहित्य आहे ना डेकोरेशनचं, पूजेचं वगैरे, तर ते मी आता घेऊन येणार आहे. आणि ते आणल्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या वेळेस जाणार आहे बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी. इथे ना मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवावी लागते, नाहीतर ना दुसऱ्या दिवशी तर वेळच भेटत नाही. आज पण थोडंसं लवकर गेलं मूर्ती घ्यायला तर ठीक आहे, नाहीतर संध्याकाळी तर फार गर्दी होऊन जाते. चला चल माऊ.
तर इथे आम्ही आलेलो आहोत फ्रायडे मार्केटमध्ये. आता इथे खूप सारे साहित्याची खरेदी वगैरे करणार आहोत. तर प्रत्येकाच्याच घरी बाप्पांचं आगमन झालेलं असेल. माझ्याही घरी दीड दिवसांच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा परवा येईल. तर आजचा हा हरतालिकेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.